की या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या पूर्ण बॉर्डरवर मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जर इथं कोणीही धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर द्वेष पसरण्याचं काम केलं तर मग तुमची गाठ माझ्याशी आहे, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. इथं कोणीच असुरक्षित नाही, इथं कोणाला संरक्षणाची गरज नाही, इथं हिंदूंना गरज नाही, इथं मुसलमानांना नाही. वर्षानुवर्ष आपण एकामेकाबरोबर राहिलोय, आज अचानक का संरक्षण पाहिजे? कोणत्या जातीच्या माणसाचं काम जात विचारून केलं जातं? आणि ज्यांना जातीवाद करायचा आहे, ज्यांना धर्मवाद करायचा आहे, मी तुम्हाला सांगतो ते करायचं असेल तर मला सांगा, मग आम्ही पण अर्ज करताना लिहू की तिथं धर्म लिहा. तुम्ही अर्ज करताना लिहा मी हिंदू आहे, मी मुसलमान आहे. तुम्ही जाती लिहा की मी मराठा आहे, मी माळी आहे, मी धनगर आहे, मी वंजारी आहे. तुमच्या मतदारसंघात 30 वर्षापासून तुमच्या नेतृत्वाने तुमचं काम करत असताना तुमची जात विचारली नाही तर ती जातीचं जे काही विष काही लोक पसरवण्याचं काम करतात, अजिबात नको.